श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, ज्या लोकांचा दक्षिण दिशेला दरवाजा आहे त्या लोकांनी काय उपाय करावे? दक्षिण दिशा जी आहे ते ही यम देवाची दिशा मानली जाते आणि दक्षिण दिशेला दरवाजा, मुख्य दरवाजा असणं हे शास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. पण जशी ज्यांची वास्तू आहे, काही लोकांचा दक्षिण दिशेला दरवाजा असेल त्यांच्यासाठी हे खास रामबाण मी उपाय सांगते, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सविस्तर माहिती याच्यातली समजून जाईल, म्हणून ही विनंती आहे पूर्ण व्हिडिओ पहा. ज्या लोकांचा दक्षिण दिशेला दरवाजा आहे त्यांनी काय करावं? चला तर मग सुरुवात करूया. ज्यांचा ज्यांचा दक्षिण दिशेला दरवाजा आहे त्यांनी काय उपाय करावं? मंडळी, दक्षिण दिशा ही यम देवाला समर्पित दिशा आहे. दक्षिण आणि पूर्व दिशेच्या मध्यभागी दरवाजा असणं हे अशुभ शास्त्रानुसार मानलं गेलेलं आहे. आपला दरवाजा कधी पण पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तरेकडे असावा. उत्तरेकडे एक परचा चालतो, पण दक्षिण दिशेला चुकूनही घराचा दरवाजा नसावा. आता आहेच, त्याच्यावर काहीच आपला उपायच नाही, तर त्याच्यावर आहे तर त्याच्यावर आपण आपला दरवाजा दक्षिण दिशेला असल्यामुळे आपल्या घरामध्ये पूर्ण नकारात्मक, आपल्यावर वारंवार येणारे संकट, अपघात, आपल्यावर न होणारे म्हणजे सहन न करण्याचे एवढे संकट येतात की आपण सहन करू शकत नाही. चिडचिड, त्या घरामध्ये कधी शांतता राहत नाही, त्या घरामध्ये कधीही एकोबा राहत नाही, त्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही. वारंवार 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 वाईट संकेत आपल्याला येतात आणि नकारात्मक असते. कितीही पैसा कमवला तर त्या घरामध्ये पैसाच टिकत नाही. अशी ही दक्षिण दिशेला दरवाजा असलेल्या घरातल्या लोकांची परिस्थिती असते. त्या लोकांनी सर्वात पहिले ज्या लोकांचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे त्यांनी त्या दरवाजाचा जो रंग आहे तो सर्वात पहिले तो रंग बदलावा. रंग कोणता ठेवावा? विष्णुप्रिय हळद म्हणजे पिवळा आणि लाल हे दोन्ही देवाचे प्रतीक आणि तत्व आणि याचं तत्वयज्ञाचे प्रतीक मानलं जातं. आणि माता लक्ष्मीला लाल रंग माता लक्ष्मीचं हे प्रतीक मानलं जातं. पिवळा रंग श्री हरिविष्णूचं प्रतीक मानलं जातं. हे दोन्ही रंग म्हणजे शास्त्रानुसार एकदम हे चांगले तत्व निर्माण करून देणारे, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरवणारे हे दोन रंग आहेत. दरवाजाचा रंग या दोनपैकी एक रंग तुम्ही पूर्ण दरवाजाचा रंग बदलायचा आहे, पिवळा किंवा लाल ठेवायचा आहे. जर तुम्ही रंग बदलू शकत नाही, ते आपल्याला नको वाटेल, लाल रंग कसा वाटणार, पिवळा रंग दरवाजाचा कसा वाटणार, तर तुम्ही ते करू शकत नाही. तर आपल्या दरवाजाच्या वर पिवळ्या रंगाचा प्रकाश पडेल असा लाईट लावा किंवा लाल रंगाचा प्रकाश पडेल आपल्या दरवाजावर पूर्ण तो लाल उजेड पडेल असा तुम्ही एखादा लाईटसुद्धा लावू शकता. रंग तुम्ही कॅन्सल करून लाईट लावू शकता. आता लाईट लावायला काही सुविधाच नाही, आपण लावू शकत नाही, शक्यतो लाईटच लावायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, दक्षिण दिशाचे जे नकारात्मक आपल्या घरामध्ये सगळे काही नकारात्मक ऊर्जा येते, संकट येतात, वारंवार अपघात होतात, वारंवार वाद होतात, ते जे सगळ्या लहरी येतात त्या थांबवण्यासाठी आपल्या दरवाजावर ओम हे ओम लिहायचं आहे, हे चंदनानं लिहायचं आहे, स्वास्तिक लाल कुंखानं लिहायची आहे आणि माता राणीचे दोन पावलं काढायचे आहे, ते हळदीनं काढायचे आहेत. अशा तीन तुम्हाला चित्र छायाचित्र आपल्या दरवाजाला तुम्हाला चिटकवा किंवा हळदी कुंकानं काढू शकता. दुसरी गोष्ट, मुख्य दरवाजाच्या बाजूला तुळस आणि हिरव्या रंगाचे जे शुभ सकारात्मक ऊर्जा पसरवणारे जे झाडं आहेत ते झाडं लावा, त्यांनी वातावरण एकदम प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार म्हणजे प्रवेश करते. म्हणून दरवाजाच्या बाजूला एक तुळस ठेवा. तुळस आपल्या घराचं रक्षण करणारी असते. तुळस आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश करू देत नाही. म्हणून कितीही लहान पॅसेज असेल तर एक छोटूशा कुंडीमध्ये तुळस ठेवा. पुढचा उपाय हा करू शकता. तर आपल्याला दरवाजाच्या बाहेर एक तुळशीचं रोपटं ठेवायचं आहे. दरवाजाच्या बाहेर जे आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणारी झाडे आहेत ते छोटे छोटे छोट्या छोट्या कुंडीमध्ये लावायचे आहेत. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवास करावं, शुभ वाईट शक्तीचा नाश व्हावं, चांगली शक्तीचा आपल्या घरामध्ये नाश व्हावा, हा उपाय तुम्ही करू शकता. आपला दरवाजा दक्षिणेकडे आहे तर त्याच्यासाठी एखाद्या आपल्या घराला तुम्हाला ऑप्शन आहे तर उत्तरेकडे एक दरवाजा तुम्ही नवीन तयार करू शकता. आता हा दक्षिणेकडे मुख्य दरवाजा आहे तर पाठीमागे किंवा एका कोणत्याही एका भिंतीला तुम्ही उत्तरेकडे तोंड करून दरवाजा करू शकता. कारण उत्तरेमध्ये उत्तर दिशा ही देवांची दिशा आहे, ईशान्य दिशासुद्धा ही देवांची दिशा आहे. तर त्या दिशेला जेवढं दक्षिण दिशा ही वाईट शक्ती घेऊन येते तेवढं उत्तर दिशा ही चांगली शक्ती घरामध्ये पसरवते. म्हणजे वाईट शक्तीला उत्तर दिशातून जी चांगली शक्ती येते ती शक्ती वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी उत्तर दिशेला एक ऑप्शन म्हणून दरवाजा तुम्ही ठेवू शकता. आता पुढचा उपाय हा आहे, आपण जेव्हा मुख्य दरवाजा ओम परत स्वास्तिक, त्याच्यानंतर लक्ष्मीचे पाऊल आणि पंचमुखी हनुमानजीचा फोटो षोडशोपचार पूजा करायची, एक फोटो आणायचा आणि फोटो मारुतीच्या मंदिरामध्ये आपल्याला घेऊन जायचा आहे. पंचमुखी हनुमानजीचा फोटो तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही आणायचा आहे. तो त्याची षोडशोपचार पूजा करायची आहे. एखादा हनुमानजीच्या मंदिरात न्यायचा आहे आणि हनुमानजीच्या मंदिरामध्ये नेऊन मारुतीच्या चरणाच्या तिथं मारुतीच्या बाजूला तो फोटो महाराजाच्या हाताने ठेवायचा आहे आणि मारुतीला पूर्णपणे मनोभावे प्रार्थना करायची आहे. म्हणजे आपला दक्षिण दिशेला दरवाजा आहे, कारण हनुमानजी हे संकट हरण, आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ज्यांचा दरवाजा आहे ते संकटाचा सामना करण्याची वेळ येते घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर.
तर त्यांना प्रार्थना करायची आहे की माझा दरवाजा दक्षिण दिशेला आहे, तर माझ्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला मी स्थापित करते, तुम्ही माझ्या घराच्या मुख्य दरवाजावर स्थापित राहा, तुम्हाला मी तिथं तुम्हाला एक महत्त्वाचं तुमचं स्थान आहे माझ्या मुख्य दरवाजावर, अशी प्रार्थना करा. षोडशोपचार पूजा करा, त्या दिवशी गोडाचा नैवेद्य करा आणि आपल्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजीचा एक फोटो लावा. आता दक्षिण दिशेला ज्यांचा दरवाजा आहे त्यांच्यासाठी एवढे उपाय सांगितलेले आहेत, त्या उपायापैकी तुम्हाला जसं जमल तसे तुम्ही हे उपाय करू शकता. दक्षिण दिशेला ज्यांचा दरवाजा आहे त्या लोकांच्या घरामध्ये जे वातावरण असतं, त्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची जे परिस्थिती असते, प्रत्येक व्यक्तीचं जे त्यांचं आरोग्यापासून त्यांच्या घरामध्ये कोणी ना कोणीतरी आजारी पडत राहतं, वाद राहतात, सतत वाद होतात, त्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही, त्या घरामध्ये सतत म्हणजे येणारा पैसा थांबत नाही आहे. त्या व्यक्तींसाठी ही जे महत्त्वाची माहिती आहे, त्या व्यक्तींना ही महत्त्वाचा उपाय जर केला तर दक्षिण दिशेला असलेल्या दरवाजांचा हा उपाय करून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणायचा हा प्रयत्न करावा. शास्त्रानुसार ही माहिती दिलेली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांच्या ज्यांच्या दरवाजा दक्षिण दिशेला आहे, तुमचे नातेवाईक आहेत, तुमचे जवळचे कोणी आहेत, शेजारी पाजारी आहेत, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्याचं नक्कीच काम करा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय बजरंगबली.